दिवाळीच्या उत्साहाची सुरुवात झालीय आणि या मंगलपर्वाचा पहिला दिवस म्हणजे वसुबारस.
हो, अगदी.
आज आपण याच दिवसावर अम, जरा सविस्तर बोलूया.
नक्कीच.
आपल्याकडे जी माहिती जमा झाली आहे ती सांगते की वसुबारस म्हणजे काय, हा दिवस दिवाळीच्या सुरुवातीला का साजरा करतात आणि या दिवशी गाय आणि वासराच्या पूजेला इतकं महत्त्व का दिलं जातं.
बरोबर.
शिवाय ही पूजा नेमकी कशी करतात, तर या सगळ्या माहितीच्या आधारे आज आपण वसुबारसच्या मुळाशी जाऊया.
अगदी. दिवाळीची सुरुवातच एका अत्यंत महत्त्वाच्या संकल्पनेने होते. वसुबारस नावाप्रमाणेच वसु म्हणजे धन, संपत्ती किंवा द्रव्य आणि बारस म्हणजे चंद्राच्या स्थितीनुसार येणारा बारावा दिवस.
अच्छा.
हा दिवस खास करून गायी आणि तिच्या वासरांना समर्पित आहे. आपल्या संस्कृतीत त्यांना केवळ प्राणी म्हणून नाही, तर संपत्ती, समृद्धी आणि मांगल्याचं प्रतीक मानलं जातं.
बरोबर. म्हणजे दिवाळी जो मुळातच धन आणि समृद्धीचा सण मानला जातो, त्याची सुरुवातच या प्रतीकांच्या पूजेने होते.
हो.
आपल्या स्रोतांनुसार या दिवशी गोपूजन करण्याला विशेष महत्त्व का आहे? या पूजेमागची मूळ कल्पना काय आहे?
हम्म या माहितीमध्ये स्पष्ट म्हटलं आहे की गोपूजनामुळे घरात धन, धान्य आणि सुखसमृद्धी नांदते असा एक दृढ विश्वास आहे.
हम्म.
गाय म्हणजे साक्षात लक्ष्मी देवीचं रूप मानलं जातं. म्हणजे विचार करा, गाय आपल्याला दूध देते, जे पोषण करतं, तूप, दही, ताक मिळतं.
हो ना.
शेतीसाठी बैलांची मदत होते, शेणखतामुळे जमीन सुपीक होते. म्हणजे एका अर्थी ती आपल्या जीवनाचा आधार आहे, संपत्तीचा स्रोत आहे.
बरोबर.
म्हणूनच दिवाळीसारख्या मोठ्या सणाची सुरुवात तिच्या पूजनाने करणं हे त्या कृतज्ञतेचं प्रतीक आहे.
ही कृतज्ञतेची भावना खूप महत्त्वाची वाटतेय. तर मग ही पूजा कधी आणि कुठे करायची याबद्दल आपल्या स्रोतांमध्ये काय मार्गदर्शन केलेलं आहे?
हो, त्यात सांगितलं आहे की वसुबारसच्या दिवशी शक्यतो सकाळी लवकर उठावं, स्नान करून स्वच्छ वस्त्र घालावीत आणि मग पूजेची तयारी करावी.
सकाळी लवकर.
हो, सकाळची वेळ पूजेसाठी उत्तम मानली जाते, कारण दिवसाची सुरुवातच एका सकारात्मक आणि पवित्र कार्याने होते.
आणि जागा कुठे करायची पूजा?
जागेबद्दल म्हणाल तर अर्थातच जर घरी किंवा गोठ्यात गाय आणि वासरू असेल तर प्रत्यक्ष त्यांची तिथेच पूजा करणं सर्वश्रेष्ठ मानलं जातं.
पण आजच्या काळात विशेषतः शहरांमध्ये प्रत्येकाकडे गाय वासरू असेलच असं नाही.
अगदी बरोबर.
अशावेळी काय पर्याय सुचवले आहेत?
अगदी योग्य मुद्दा. आणि आपल्या माहितीमध्ये याची दखल घेतलेली दिसते. जर घरी गाय वासरू नसेल तर काळजीचं कारण नाही.
अच्छा.
घरात देवाऱ्याजवळ किंवा एखाद्या स्वच्छ जागी गाय आणि वासराची मूर्ती किंवा प्रतिमा ठेवूनही तितक्याच श्रद्धेने पूजा करता येते. मुख्य म्हणजे भाव महत्वाचा आहे.
हं.
आणखी एक सूचना म्हणजे पूजा करताना शक्य असल्यास आपलं तोंड पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे असावं.
पूर्व किंवा उत्तर दिशा.
हो, या दिशांना शुभ मानलं जातं आणि सकारात्मक ऊर्जा मिळते असं म्हटलं आहे. हो, आहे थोडी मोठी यादी.
कोणत्या मुख्य गोष्टी आहेत आणि त्यांचं महत्त्व काय?
हो, यादी थोडी सविस्तर आहे, पण त्यातील प्रत्येक वस्तू प्रतिकात्मक आहे. मुख्य गोष्टींमध्ये ताजं शुद्ध पाणी लागतं, जे शुद्धीकरणाचं प्रतीक आहे.
हं.
गंध म्हणजे चंदन, जे पवित्रता आणि शांततेचं प्रतीक आहे. पूजेसाठी ताजी फुलं आणि एक फुलांचा हार लागतो, जो आदर आणि सौंदर्याचं प्रतीक आहे.
फुलं आणि हार.
हो, अक्षता म्हणजे तांदूळ, जे पूर्णत्वाचं आणि समृद्धीचं प्रतीक मानले जातात. हळद आणि कुंकू हे तर मांगल्याचं आणि सौभाग्याचं प्रतीक आहेतच.
बरोबर.
आणि अर्थातच दिवा लावण्यासाठी शुद्ध तूप आणि वात लागते. दिवा ज्ञानाचा आणि सकारात्मक ऊर्जेचा प्रकाश दर्शवतो.
आणि सगळ्यात महत्त्वाचं नैवेद्य. गाईला काय अर्पण करायचं असतं आणि अजून काही विशेष साहित्य लागतं का?
नैवेद्यासाठी दूध किंवा दुधाचे पदार्थ, जसं की खीर, साखर मिसळून किंवा साधे लाडू उत्तम मानले जातात.
अच्छा, दुधाचे पदार्थ.
हो, काही ठिकाणी गूळ आणि शिजवलेला भातांचा नैवेद्यही दाखवतात. हे सर्व पदार्थ गोड आहेत आणि ते गायीच्या गोड स्वभावाचं आणि तिच्यापासून मिळणाऱ्या पोषक गोष्टींचं प्रतीक आहेत.
हम्म.
याशिवाय गायीच्या गळ्यात बांधण्यासाठी एक नवीन सुताचा दोरा किंवा एखादं वस्त्रही वापरलं जातं, जो तिला दिलेला सन्मान दर्शवतो.
म्हणजे प्रत्येक गोष्टीतून आदर आणि कृतज्ञता व्यक्त होते. तयारी झाल्यावर प्रत्यक्ष पूजेची पद्धत कशी सांगितली आहे? आपण ती प्रक्रिया सोप्या भाषेत समजून घेऊ शकतो का?
नक्कीच. प्रक्रिया तशी सरळ आहे, पण त्यातली भावना महत्वाची आहे.
सांगा ना.
सर्वात आधी जर प्रत्यक्ष गाय वासराची पूजा करत असाल तर त्यांना शक्य असल्यास स्नान घालावं किंवा निदान स्वच्छ पाण्याने त्यांचे पाय धुवावेत आणि अंगावर पवित्र पाणी शिंपडावं.
आणि मूर्ती असेल तर?
मूर्ती किंवा चित्राची पूजा करत असाल तर ते स्थान स्वच्छ करून घ्यावं. शुद्धता हा पूजेचा पहिला नियम आहे.
ठीक आहे. स्वच्छतेनंतर काय करायचं?
त्यानंतर गाय आणि वासराच्या गळ्यात आपण आणलेला फुलांचा हार घालावा. त्यांना इतर फुलं वाहावीत.
हं.
नवीन दोर किंवा वस्त्र त्यांच्या गळ्यात बांधावा. मग त्यांच्या कपाळावर किंवा मूर्ती असेल तर मूर्तीच्या कपाळावर हळद आणि कुंकू लावावं.
अच्छा.
हे म्हणजे त्यांना सजवणं, त्यांना आदर देणं, जणू आपण एका देवतेची पूजा करत आहोत, नाही का?
हो हो, बरोबर. हे झालं अलंकरण. मग आरती आणि नैवेद्य कधी?
हो, यानंतर तुपाचा दिवा लावून गाय आणि वासराची प्रेमाने आरती करावी. आरती करताना घंटानाद केल्यास वातावरण अधिक मंगलमय होतं.
हं.
मग आपण तयार केलेला नैवेद्य, दूध, गूळ, खीर, भात जे काही असेल तो त्यांना दाखवावा. प्रत्यक्ष गाय असेल तर तिला तो खाऊ घालावा.
खाऊ घालावं.
हो, हा क्षण खूप महत्वाचा आहे, कारण इथे आपण केवळ अन्न देत नाही, तर आपल्या पोशिंद्याबद्दलची कृतज्ञता व्यक्त करत असतो.
आपल्या स्रोतांनुसार हा नैवेद्य म्हणजे केवळ उपचार नाही, हे प्रत्यक्षात पोषण करणाऱ्या आईबद्दल म्हणजे गोमातेबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याची एक पद्धत आहे.
या विधीदरम्यान काही विशिष्ट मंत्र किंवा प्रार्थना म्हणायची असते का?
हो, माहितीनुसार पूजा करताना किंवा नैवेद्य दाखवताना साध्या आणि सोप्या शब्दात गोमाता नमः, लक्ष्मी नमः असं म्हणत गोमाता आणि लक्ष्मी मातेचं स्मरण करावं.
गोमाता नमः, लक्ष्मी नमः.
हो, यामुळे पूजेतील आपला भाव अधिक दृढ होतो. कोणतीही मोठी किंवा क्लिष्ट मंत्र म्हणण्याची आवश्यकता नाही, मनापासून केलेला नमस्कार महत्वाचा.
हम्म.
शेवटी गाय आणि वासराला नमस्कार करून त्यांच्या पाठीवरून प्रेमाने हात फिरवावा, त्यांना स्पर्श करावा. हा केवळ एक शारीरिक स्पर्श नाही, तर तो एक भावनिक संवाद आहे. कृतज्ञता व्यक्त करण्याचा एक विनम्र मार्ग आहे.
ही पूजेची पद्धत ऐकूनच एक सात्विक आणि प्रेमळ भावना जाणवतीये. हे विधीच झाले, पण या दिवसाचं महत्त्व जपण्यासाठी आपल्या स्रोतांमध्ये काही विशेष गोष्टी करायला किंवा काही गोष्टी टाळायला सांगितल्या आहेत का? म्हणजे काय करावे आणि काय करू नये याबद्दल काही मार्गदर्शन आहे?
हो, आहे की. काही गोष्टी या दिवशी आवर्जून कराव्यात असं सांगितलं आहे, ज्यामुळे या दिवसाचं पावित्र्य आणि महत्त्व वाढतं.
काय आहेत त्या गोष्टी?
सर्वात महत्त्वाचं, गायीची पूजा केवळ एक सोपस्कार म्हणून नाही, तर खऱ्या भक्तिभावानं करावी.
हम्म, भाव महत्वाचा.
हो. दुसरी गोष्ट म्हणजे या दिवशी दूध, तूप, दही यांसारख्या दुग्धजन्य पदार्थांचं दान करणं खूप शुभ मानलं जातं. हे वसू म्हणजे संपत्ती वाटण्याचं प्रतीक आहे बरं का.
अच्छा, दानधर्म.
हो, यातून समाजाप्रती असलेली जबाबदारी आणि दातृत्वाची भावना दिसून येते. तिसरं म्हणजे घरात आई, वडीलधारे आणि स्त्रियांचा आदर करावा, त्यांचे आशीर्वाद घ्यावेत.
हे पण महत्वाचं आहे.
हो ना, तेही आपल्या जीवनाचे आधारस्तंभ आहेत. एक विशेष उल्लेख आहे की या दिवशी दूध पिणं शुभ मानलं जातं, म्हणजे निसर्गाने दिलेलं पोषण स्वीकारणं.
दूध पिणं शुभ?
हो, आणि संध्याकाळी घरात दिवे लावून लक्ष्मी देवीचं आवाहन करावं, जेणेकरून घरात तिचं वास्तव्य राहील आणि समृद्धी येईल.
म्हणजे फक्त पूजा नाही, तर दिवसभर एक सकारात्मक आणि कृतज्ञ वृत्ती ठेवणं अपेक्षित आहे. आता या उलट काय गोष्टी टाळाव्यात असं सांगितलं आहे?
हो, काही गोष्टी टाळायलाही सांगितल्या आहेत, जेणेकरून दिवसाचं पावित्र्य जपलं जाईल.
कोणत्या?
पहिली आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे मांसाहार आणि मद्यपान पूर्णपणे वर्ज्य मानलं जातं. हा दिवस सात्विकतेचा आहे.
हम्म.
दुसरं, आणि हे खूप महत्वाचं आहे, ज्या गाय वासराची आपण पूजा करतो त्यांच्यावर कोणत्याही परिस्थितीत ओरडू नये, त्यांना मारू नये किंवा कोणताही त्रास देऊ नये.
बरोबर, हा कृतज्ञपणा ठरेल.
अगदी. त्यांच्याप्रती आदर आणि प्रेम दाखवावं. तिसरं म्हणजे पैशांचा अपव्यय टाळावा.
वसुबारस हा वसु म्हणजे संपत्तीच्या देवतेच्या पूजेचा दिवस आहे. त्यामुळे पैशाची उधळपट्टी न करता त्याचा योग्य वापर आणि सन्मान करावा.
हम्म.
आणि एक व्यापक सूचना आहे की कुणाचंही मन दुखवू नये, कुणाशीही वाईट बोलू नये, कारण हा दिवस फक्त गायीचा नाही तर एकंदरीत संपत्तीचा सन्मान करण्याचा दिवस आहे, असा आपल्या माहितीमध्ये म्हटलं आहे.
इथे तुम्ही संपत्तीचा सन्मान हा शब्द वापरला, याचा अर्थ फक्त पैसा किंवा मालमत्ता इतकाच मर्यादित आहे की यामागे काही व्यापक विचार आहे? आपल्या स्रोतांमध्ये यावर काही भाष्य आहे का?
हा खूप महत्वाचा प्रश्न आहे आणि स्रोतांमध्ये यावर संकेत मिळतात. संपत्ती या शब्दाचा अर्थ इथे खूप व्यापक घेतला आहे असं दिसतं.
व्यापक म्हणजे कसा?
म्हणजे बघा, केवळ पैसा, सोनं, जमीन जुमला म्हणजे संपत्ती नव्हे. ज्या गोष्टींमुळे आपलं जीवन सुखर होतं, आपल्याला आधार मिळतो, पोषण मिळतं, त्या सगळ्या गोष्टी वसू किंवा संपत्तीच आहेत.
अच्छा.
गाय आपल्याला दूध देते, ती एक चालती बोलती संपत्ती आहे. त्याचप्रमाणे ज्ञान देणारे शिक्षक, अन्न पिकवणारे शेतकरी, आपलं आरोग्य जपणारे डॉक्टर, आपले कुटुंब, मित्र, निसर्ग हे सर्व एका अर्थाने संपत्तीचेच स्रोत आहेत, की नाही?
हो, बरोबर आहे.
त्यामुळे संपत्तीचा सन्मान म्हणजे केवळ पैशांचा नाही, तर या सगळ्या जीवनदायी स्रोतांचा आणि त्यांची जोडलेल्या नात्यांचा सन्मान करणं अपेक्षित आहे. वसुबारस आपल्याला ही व्यापक दृष्टी देतो.
म्हणजे ही पूजा म्हणजे एका मोठ्या जीवनदृष्टीचं प्रतीक आहे. यामागे आणखी काही खोल आध्यात्मिक अर्थ किंवा महत्त्व सांगितलं आहे का आपल्या स्रोतांमध्ये? केवळ एक विधी म्हणून न पाहता यामागचं तत्वज्ञान काय आहे?
हो, नक्कीच. आणि हेच वसुबारसला अधिक खास बनवतं. आपल्या स्रोतांमध्ये स्पष्टपणे म्हटलं आहे की वसुबारस हा केवळ एक धार्मिक विधी नाही, तर तो मातृत्व आणि कृतज्ञता व्यक्त करण्याचा एक सुंदर उत्सव आहे.
मातृत्व आणि कृतज्ञता.
हो, गाय इथे केवळ एक प्राणी राहत नाही, तिला पृथ्वीवरील लक्ष्मी देवीचं चालतं फिरतं सजीव रूप मानलं जातं. ती आईचं प्रतीक आहे, जी निस्वार्थपणे आपल्या वासराला आणि पर्यायाने संपूर्ण समाजाला पोषण देते.
हे खरंच खूप उदात्त वर्णन आहे. गाय म्हणजे पृथ्वीवरील लक्ष्मीचं सजीव रूप.
अगदी. आणि पुढे असंही विस्तारानं सांगितलं आहे की गायीपासून मिळणारं दूध, तूप, दही हे केवळ खाण्याचे पदार्थ नाहीत, तर ते आरोग्य, ऊर्जा आणि पर्यायाने संपत्तीचेच प्रतीक आहेत.
हम्म.
गोमूत्र आणि शेण यांचाही पारंपरिकदृष्ट्या औषधी आणि शुद्धीकरणासाठी उपयोग मानला जातो. त्यामुळे या दिवशी गाय आणि वासराची पूजा करून आपण केवळ एका प्राण्याला देवत्व देत नाही, तर आपण निसर्गाच्या उदारपणाप्रती, आपल्याला जगण्यासाठी मिळणाऱ्या संसाधनाप्रती आणि एकूणच जीवनाच्या चक्राप्रती आपला आदर आणि कृतज्ञता व्यक्त करतो.
म्हणजे हे एका मोठ्या चित्राचा भाग आहे. निसर्गाशी आणि जीवनाशी जोडलेलं तत्वज्ञान आहे असं म्हणता येईल.
गाय त्या चक्रातील एक अत्यंत महत्वाचा दुवा आहे, जी आपल्याला भरभरून देते आणि बदल्यात फार काही मागत नाही. तिची पूजा म्हणजे त्या निरपेक्ष देण्याच्या भावनेची पूजा, त्या मातृत्वाची पूजा.
हे आपल्याला शिकवतं की जे आपल्याला मिळतं त्याचा आदर करावा आणि त्याबद्दल कृतज्ञ असावं.
तर अ, आपण आत्तापर्यंत बरीच माहिती पाहिली, वसुबारसचा अर्थ, पूजेची पद्धत, काय करावं, काय करू नये आणि त्यामागचा व्यापक अर्थ. या सगळ्या चर्चेचा सार काय काढता येईल? आपल्या स्रोतांच्या आधारे वसुबारसचा मुख्य संदेश काय आहे?
या सर्व माहितीचा एकत्रित विचार करता आपल्या स्रोतानुसार वसुबारस म्हणजे कृतज्ञता, मातृत्व, संपत्तीचा आदर आणि निसर्गाशी असलेलं प्रेमळ नातं यांचा एक सुंदर संगम आहे.
कृतज्ञता, मातृत्व, आदर आणि प्रेम.
हो, या दिवशी श्रद्धेने केलेल्या गोपूजनाने घरात सुख, शांती, आरोग्य आणि समृद्धी येते आणि वर्षभर लक्ष्मी मातेचा कृपाशीर्वाद राहतो असा गाढ विश्वास यामागे आहे. ही केवळ एक दिवसाची पूजा नाही, तर ती एका सकारात्मक दृष्टिकोनाची सुरुवात आहे.
थोडक्यात सांगायचं तर हा दिवस आपल्याला काय आठवण करून देतो?
थोडक्यात, वसुबारस आपल्याला आठवण करून देतो की आपल्या जीवनातील पोषणाच्या आणि समृद्धीच्या प्रत्येक स्रोताबद्दल, मग तो निसर्गातील असो जसं गाय किंवा मानवी संबंधांतील असो जसं आपले कुटुंबीय किंवा समाज, आपण नेहमी कृतज्ञ असायला हवं.
हम्म.
जे आपल्याला मिळतं ते गृहीत न धरता त्याचा सन्मान करायला हवा.
खरंच, आजच्या या सविस्तर चर्चेतून वसुबारस या दिवसाचं केवळ धार्मिकच नाही, तर सामाजिक आणि आध्यात्मिक महत्त्वसुद्धा अधिक स्पष्ट झालं. ही केवळ एक परंपरा नाही, तर त्यामागे एक सखोल विचार आणि जीवनशैली दडलेली आहे असं या माहितीवरून वाटतं.
हो, अगदी बरोबर. आणि जाता जाता एक विचार मनात येतो जो या माहितीच्या आधारावरच आहे.
काय विचार?
आपण या दिवशी गायीच्या रूपात निसर्गाच्या एका महत्त्वाच्या देणगीबद्दल कृतज्ञता व्यक्त करतो.
हो.
आजच्या आधुनिक वेगवान जगात जिथे आपलं जीवन अनेक वेगवेगळ्या सेवा आणि सुविधांवर अवलंबून आहे, तिथे आपण आपल्या जीवनातील इतर महत्त्वाच्या स्रोतांबद्दल, म्हणजे काय म्हणतात त्याला, मग ते आपल्याला ज्ञान देणारे शिक्षक असोत, अहोरात्र सेवा देणारे आरोग्य कर्मचारी असोत, तंत्रज्ञानामुळे सोपं झालेलं जीवन असो किंवा अगदी आपल्याला रोजच्या गरजेच्या वस्तू पुरवणारे व्यावसायिक असोत.
हं. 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 अनेक स्रोत आहेत आजकाल.
अगदी. तर त्यांच्याबद्दल अशीच कृतज्ञतेची भावना, असाच आदराचा दृष्टिकोन कसा विकसित करू शकतो आणि टिकू शकतो याचा विचार करणं हा कदाचित वसुबारसच्या मूळ भावनेचाच आजच्या काळातील एक समर्पक विस्तार ठरू शकेल असं मला वाटतं.